राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांचे पगार थकले, कर्मचाऱ्यांवर आले आर्थिक संकट. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे पगार मागील तीन महिन्यांपासून थकले असून काम करणाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली. शिवाय त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले असून त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याची माहिती राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे एकीकरण समितीचे राज्य समन्वयक बबलू खान पठाण यांनी मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी दुपारी एक वाजता दिली. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत जालना जिल्ह्यात सुमारे सातशे अधिकारी कर्मचारी काम करीत असून राज्यभरात सुमारे तेहतीस हजार अधिकारी आणि कर्मचारी काम करीत आहेत. या अभियानाअंतर्गत डॉक्टर, फार्मासिस्ट, आरोग्य सेविका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, एक्सरे टेक्निशियन, अकाउंटंट, कार्यक्रम सहाय्यक, बीसीएम, डॅम, डीपीएम, कार्यक्रम पर्यवेक्षक आदी पदावर काम करणारे कर्मचारी विविध पदावर कार्यरत आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या सर्वांच्याच पगाराचा पगार अनियमित झालाय. त्यानंतर मागील तीन महिन्यापासून आतापर्यंत त्यांना वेतन नाही. त्यामुळे कर्मचारी आणि त्यांच्या परिवाराला मोठा आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. मुलांचे शिक्षण, त्यांची फीज, कर्जाचे हप्ते वेळेवर जात नाही. कर्जाचे हप्ते वेळेवर न गेल्याने अनेक कर्मचाऱ्यांचे सिव्हिल देखील खराब झाले. शिवाय त्यांच्या परिवारातील लोकांना वैद्यकीय उपचारासाठी देखील वेळेवर पैसे मिळत नाही. शिवाय त्यांच्या विमा देखील विमा सेवा देखील कोलमडल्या आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या सर्वांचे शासनाने प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीचे राज्य समन्वयक बबलू खान पठाण यांनी केली.
आमचं मागच्या जानेवारी महिन्यापासून पगारामध्ये खूप विलंब होत आहे. दरवेळेस दोन दोन तीन तीन महिने पगार विलंब होतो किंवा तीन तीन चार चार महिने होऊन जातात, तेव्हा जाऊन कुठे एक किंवा दोन महिन्याचा पगार होतो. यामुळे या प थकीत पगारामुळे कर्मचाऱ्यांच्या घरभाड्याचं, किराण्याचं आणि लहान मुलांच्या शिक्षणाचा खूप मोठा विषय झाला. मागच्या तीन महिन्यापासून वेतन नसल्यामुळे या सोळा जूनला शाळा सुरू झाल्या आणि त्या शाळेमध्ये नवीन वर्गामध्ये मुलांना टाकण्यासाठी सुद्धा आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांकडे पगार नसल्यामुळे निधी पैसे नव्हते. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे मुलं सुद्धा शाळेच्या पहिल्या दिवशी शंभर टक्के उपस्थिती हे शासनाचा उपक्रम होता, परंतु त्या उपक्रमामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांची मुलं पोहोचू शकले नाही. त्याला कारण असं की मागच्या तीन चार महिन्यापासून वेतन नाहीये आणि मागच्या पंधरा वर्षापासून आमचे कंत्राटी कर्मचारी आरोग्यामध्ये नियमित कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून सेवा देत असतात. कोरोनाच्या काळातही आमच्या लोकांनी जीवाची पर्वा न करता महाराष्ट्रातील जनतेची सेवा केली, परंतु मागच्या वर्षी चौदा मार्च दोन हजार चोवीसला शासन निर्णय निघाला, त्यामध्ये कंत्राटी कर्मचारी दहा वर्ष झालेले यांना नियमित करू असं आश्वासन देऊन सुद्धा त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाहीये. दोन हजार चौदाला वार्षिक वेतनवाढ ही आठ टक्के होती, परंतु ती दोन हजार पंधरा पासून पाच टक्के केली. या दहा वर्षाच्या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये सरासरी तेहतीस टक्के हे वेतनवाढ कमी कर्मचाऱ्यांची झाली. मागच्या महिन्यामध्ये सात जूनला या चालू महिन्यामध्ये आमच्या एका वैद्यकीय अधिकाऱ्याचं अपघाती निधन झालं आणि त्या अपघाती निधनामध्ये त्या डॉक्टरांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर त्यामध्ये त्या डॉक्टरांच्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारचा विमा नाही आहे. त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा खूप मोठा विषय आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना बदली मिळत नाही. कर्मचारी पंधरा पंधरा वर्षापासून घरदारं सोडून दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये कामं करताय. जुन्या नव्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये खूप मोठी तफावत आहे. त्यानंतर अशा भरपूर गोष्टी आहे ज्यासाठी कंत्राटी कर्मचारी खूप दिवसापासून संघर्ष करत आहे. तर माझी आपल्या माध्यमातून ही विनंती आहे की ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात लवकरच शासनाने निर्णय घेऊन कंत्राटी कर्मचाऱ्यांचा न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा, हीच माझी विनंती आहे. माझं नाव बबलू पठाण आहे. मी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकीकरण समितीचा राज्य समन्वयक आहे.